फायनलचा निकाल घोषित केला जातोय. चा मानकरी ठरला. आठ नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी आई महाकाली प्रसन्न कुंभारली कोनेगाव काळवा प्रसन्न सांग सागर भांडे राहुल्या ग्रुप भोंगवली या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली तास क्रमांक चार वरती अमित सेठ ढोरे फुरसुंगी आयोजित उमेश सेठ रुपे सेठ कुठे फुरसुंगी यांच्या ठिकाणी यक्का पाला आणि तेतुलीला पप्पू सेठ जगताप पिजे ग्रुप सासवड कैलासवासी सर्जा फॅन्स क्लब सासवडकरांचा मन्याभाई पाला. मन्याभाई आणि यक्का आजच्या भव्य दिव्य अशा चौधरवाडीकरांच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी ठरले.
सातव्या नंबरचा मान पटकावला. सात नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी फिरंगाई प्रसन्न सांजोबा प्रसन्न विकास राठोड हॉटेल महाराजा पोरगाव तांडा तामखडा या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली विकास सेठ राठोड पोरगाव तांडा अटील ड्रायव्हर तामखडा बारामती यांचा या ठिकाणी चेंडू पाला आणि तेतुलीला निधी नितीन बडेकर रोहन दीपक बोंद्रे मुरूप यांचा या ठिकाणी दगडू शेठ पाला. दगडू शेठ आणि चेंडू आजच्या भव्य दिव्य अशा चौधरवाडीकरांच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सहाव्या क्रमांकाचा मानकरी सहा नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी जय तुजाने प्रसन्न गोकुळांना झेंडे किरण जाधवराव वडकी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली कुमारी सायली संतोष मोडक वडकी पुणे यांचा या ठिकाणी मुरली पाला आणि तेथुला सनीबैया खैरे सुपे यांचा पवन पाला. पवन आणि मुरली आजच्या चौधरवाडीकरांच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
पाचव्या क्रमांकाचा मान भटकवला. पाच नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी यश दूध संकलन केंद्र निकमवाडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली स्वरा विकास गायकवाड करंजेपूल करंजेपूलकरांचा सर्जा पाला आणि तिथुला चेतन संदीप शेठ घाडवे सूरज सतीश शेठ घाडवे रुद्रा वायसर ग्रुप काळजकरांचा रुद्रा पाला. रुद्रा आणि सर्जा आजच्या भव्य दिव्य अशा चौधरवाडीकरांच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी Shri Swami Samarth Lakhan rifle group Phaltan zero zero बहात्तर या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली ऋतुजा गोरख सेठ मांगडे मांगडेवाडी पुणे विनोद काका कळंबे आसनगाव यांच्या ठिकाणी उजवीला सोन्यापाल आणि डावीला निसर्गडाबा तसले कैलास सेठ तसले अनिल सेठ डोंबाळे डोंबाळवाडी कर्जत यांचा शिवपाला. शिव आणि सोन्या आजच्या भव्य दिव्य अशा सोमेश्वर नगरीमधले चौधरवाडीकरांच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
आणि तीन गाड्यामध्ये अट्टी आणि तटीची लढत झाली. निकाली पंचांना निकाल देताना सुद्धा या ठिकाणी दोन्ही साईडचे कॅमेरे ड्रोनचा विचार अंमलात घ्यायला लागला आणि इंचा इंचात या ठिकाणी निकाल दिलाय.
त्यामध्ये तीन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी शिवभैया पवार हॉटेल शीतल शिवाजीनगर पुणे या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी यांचा सिकंदर पाला आणि तुला बापूसाहेब वाडळे वाघोली, अमित शेठ वाडळे, सुमित शेठ वाडळे वाघोली कळंबीकरांचा वादळ. वादळ आणि सिकंदर आजच्या भव्य आणि दिव्य अशा चौधरवाडीकरांच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. दोन नंबरचा मान भटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न सौ उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली खडनं सेमी त्याकडनं आणि फायनलला ह्याकडनं सुंदर अशी लढत दिली. सुंदर अशी गाडी पाली सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म हाऊस चिंचाळे सिगुमा, यश बापूसेठ आंबेकर वडकी पुणे, कुमार अवतार पवार जालना यांचा या ठिकाणी अर्जुन पाला आणि त्याच्या जोडीला विश्वजित भैया देशमुख अपसिंगेकरांचा चित्र्या पाला. चित्रे आणि अर्जुन आजच्या भव्य आणि दिव्य अशा चौधरवाडीकरांच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि आज संपन्न झालेलं मैदान श्री सोमेश्वर यात्रेनिमित्त श्री गणेश उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला. एक नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी जय मसोबा प्रसन्न कुमारी जान्हवी विशाल कुडाळे कोरोळे खुर्द या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाली संदीपबाई माळी भोपर, तेजस मारुती खोमने कोराळे यांचा या ठिकाणी नवीन विक्रमी खरेदी हरण्या पाला आणि त्याच्या जोडीला आई तुंगमाता प्रसन्न गोपीनाथ सेठ तुंगे, आराध्या इशिता दत्तात्रय मोहिते बारामती यांचा गोविंदा पाला. गोविंदा आणि हरण्या आजच्या भव्य दिव्य अशा चौधरवाडीकरांच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. या बक्षीस वितरण सोहळा पडेल या स्टेजवरती संपन्न होतोय. क्वार्टर फायनलच्या आणि फायनलचे बैलगाडी मालक या चला.